अंबरनाथ नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या याद्या आंबेडकर नगर व मोतीराम पार्क विभागातील याद्या आलेल्या आहेत. ज्यांना कोणाला आपली नावे तपासायची असेल त्यांनी सुनील वाघमारेच्या कार्यालयात येऊन भेटावे. संध्याकाळी पाच ते सातच्या दरम्यानला व सकाळी नऊ ते अकरा.
अंबरनाथ नगरपालिकेने अशी ही बनवणी केलेली आहे. प्रभाग क्रमांक सतरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर संपूर्ण वस्ती, राधेवी, गोविंदनगर, मोतीराम पार्क, शिवालिक नगर व कृष्णनगरचा अर्धा पट्टा असा दाखवलेला आहे.
अंबरनाथ नगरपालिकेच्या वार्ड क्रमांक सतरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगरची नावं पाचशे ते सहाशे नावं वार्ड क्रमांक अठरामध्ये गेली आहेत, म्हणजे ताडवाडीच्या
परंतु आंबेडकर नगरची कमीत कमी पंधराशे नाव ही प्रभाग क्रमांक अठरामध्ये घालण्यात आलेली आहे.
इथपर्यंत हल्ला हल्लाचा पाडाच्या वार्डमध्ये. हे बघा, अशी नावं आहेत सगळ्यांची.
हा कोणाचा हात आहे याच्यात अद्याप लोकांपर्यंत पोहोचलेला नाही. याकरिता सुनील वाघमारे, माजी नगरसेवक, C I P news यांनी आवाज उठवलेला आहे आणि ती नावे लवकरात लवकर आंबेडकर नगर प्रभाग क्रमांक सतरामध्ये यावी असे पत्र देण्यात आले.
एकशे तेहतीस ते एकशे सत्याहत्तर पानं आहेत. ही सर्व पा आंबेडकर नगर येथील ही सर्व नावे बी कॅबिनच्या म्हणजे वार्ड क्रमांक अठरा हल्ल्याचा पाडा परिसरामध्ये गेलेली आहे.
मी कॉलेजमध्ये बोला आपण मध्ये घेतो ना उल्हासनगर ते बोलू.
सब आंबेडकर नगर येथील यादी वार्ड क्रमांक अठरामध्ये गेली, त्याकरिता अर्ज केल्यानंतर आज ह्या ठिकाणी अंबरनाथ नगरपालिकेचे अधिकारी आलेले आहेत, निवडणूक आयोगाचे वार्ड पाहणीकरिता अधिकारी आलेत निवडणूक आयोगाचे अंबरनाथ नगरपालिकेचे. आंबेडकर नगरच्या काही मतदारांची नाव वार्ड क्रमांक अठरामध्ये गेली अशी नागरिकांची तक्रार आहे, ते पाहणीकरता आले. हा शिवलिक नगर हा आहे सतरामध्ये, गुलमोहर सोसायटी पण सतरामध्ये, आंबेडकर नगरचा काही अर्धा भाग आहे फुले चौकापर्यंत अठरामध्ये गेलेला आहे.
तोडला त्यांनी असं.
कुठं? हा, अच्छा,
अठरा सतरा.
हम्म, हम्म, हम्म. कोतेकर येतो येतो वाट बघायची.
कशामध्ये येते?
या ठिकाणी माजी नगरसेवक गणेश कोतेकर पण आलेले आहेत, त्यांचा वार्डमध्ये आंबेडकर नगरची लोक वस्ती आलेली आहे म्हणून ते पण आलेले आहेत.
आणि ही जी आहे ना, हा हॉल आहे ना, चव्हाण ह्या बिल्डिंग मधला दीपक चव्हाण ह्या बिल्डिंग मध्ये राहतो ना, मग इथे राहतो ना
हा हा ये इथे इथे दीपक चव्हाण त्या बिल्डिंगमध्ये राहतो.
त्या दिवाण आणि ते हॉल पण त्याच्यामध्ये सतरामध्ये का?
हा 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 तो सतरामध्ये.
शिवालिक नगर सतरामध्ये, बरं.
हां,
हा अठरा आहे का?
हम्म, अठरा.
हा, आणि हा लालच्या इकडचा सतरा आहे का?
हा इकडे सतरा. आता पण उद्या सतरा झाले.
आता सध्या ही यादी जी आहे ना, आता जी यादी आहे ना सतराची आल्याच्या, ती कितीची लोकसंख्येची?
पाच हजार चार लोक आहेत त्याच्यात.
हा, साडेतीन ते चार हजार अंदाजे.
एक घेऊन
आपण बघूया का?
हा चला, आता दोन दोन तीन पाहिजे एक
वार्ड क्रमांक सतरा आणि अठरामध्ये समभ्रम झाला आहे लोकांचा.
की.
चतुर्सीमा वेगळी दाखवते आणि मॅप वेगळा दाखवतोय, त्यामुळे न गणेश कोतेकर हे पण आहे, ते त्यांच्या वार्डात ही आंबेडकर नगरची नावं दाखवली आहे.